नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर आजची सुरुवात करते एकदम सकाळ सकाळी इथं किचन आवरण्यापासून. तर इथं सगळं किचन स्वच्छ धुवून घेतला, कारण थोडं चिकट झाल्यासारखं वाटत होतं मला, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घेतलं. नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतर मग भांडी वगैरे सगळी क्लीन केली. आणि आज होतं माझ्या छोट्या मुलीच्या शाळेमध्ये तिला सँडविच घेऊन जायचं होतं, त्याच्यामुळे मला बनवायचं होतं सँडविच. इथे ही भांडी सगळी आवरून झाली, नंतर नाश्ता वगैरे झाला. मग तिला मी ट्युशनला वगैरे सोडून आले आणि नंतर येताना मग लागणारं सँडविचला लागणारं सगळं साहित्य घेऊन आली. तर त्याच्या अगोदर मी तिला इथं आमलेट आणि ब्रेड बनवून दिलं होतं. तर तुम्ही बघू शकता, ब्रेड असा मी सर्कल शेपमध्ये कट केला होता आणि मला त्याच्या आतमध्ये आमलेट म्हणजे अंडं फोडून टाकायचं होतं, पण ते काही जमलंच नाही. काहीतरी वेगळीच रेसिपी तयार झाली. पण ठीक आहे, असू द्या, काहीच हरकत नाही, खाऊ तर शकतो आपण, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर तिने हे टिफिनमध्ये घेऊन गेली होती तिला खाण्यासाठी. आणि नंतर मग दुसऱ्या टिफिनसाठी मी तिला सँडविच देणार होती, त्याच्यासाठी ते वेगळं मला बनवायचं होतं. आज सॅटर्डे होता आणि आजच ते मला द्यायचं होतं. आज त्यांचा क्रेझी टिफिन होता. त्यांचं कसं महिन्यातून एकदा एक दिवस क्रेझी टिफिन असतो. तर इथं तुम्ही बघितलंच आता मी हे कसं कट केलं ब्रेड. आता हे अंडं फोडून घेतलं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं, थोडंसं चिली फ्लेक्स टाकलं, थोडंसं ऑरेगॅनो टाकलं थोडी टेस्ट येण्यासाठी, आणि दाखवल्याप्रमाणे करून घेतलं. तर ठीक आहे, छान झाली होती रेसिपी. तिला तर खूप आवडली आणि तिने आवडीनं खाल्लं. बघू शकता, असं या पद्धतीने घेतलं. मग नंतर तिला ट्युशनला मी सोडून आली. नंतर येताना मग इथं बघा ब्रेड वगैरे मी घेऊन आली. येताना भाजी वगैरे पण आणली. पण टोमॅटो वगैरे तर आता प्रचंड महाग झालेले आहेत, पण काय टोमॅटोशिवाय काहीच मजा येत नाही आणि प्रत्येक गोष्टीत आपल्याला टोमॅटो तर लागतोच. तर इथं बघू शकता मी भरपूर असा कढीपत्ता घेऊन आलेली होती. झाडाचा तर कढीपत्ता आहेच आहे, पण मी इथं भाजीवाल्याकडून जेव्हा भाजी घेऊन आली ना तेव्हा त्याच्याकडून घेतला होता. तर लिंब आणलेले आहेत, काकडी आणलेली आहे इथं सँडविचसाठी, आणि मी इथं बटाटे शिजत ठेवलेले आहेत गॅसवरती. टोमॅटो आणले, मिरच्या आणलेल्या आहेत आणि सॉस नव्हतं ते सुद्धा मग येताना घेऊन आली. तर चला आता आपण बनवायला घेऊया. इथं बटाटे ठेवलेत उकडायला मी. इथं समोर सॉस आहे किचनच्या ओट्यावर. आता मला इथं वाटण करायचं होतं आणि मला स्वयंपाकसुद्धा करायचा होता, कारण तोसुद्धा माझा बाकी राहिला होता. म्हणून इथं मी अगोदर खोबरं कट करून घेतलं. मला हे मिक्सरमध्ये वाटायचं होतं. आज सॅटर्डे होता आणि अंड्याचं रस्सा भाजी बनवायची होती, तर हे सँडविचसुद्धा बनवायचं होतं आणि हे सुद्धा बनवायचं होतं. त्याच्यामुळे आणि दोघांकडे मला मिक्सर लागणार होता, कारण मला सँडविचसाठी चटणी पण बनवायची होती. म्हटलं पहिलं हे वाटण करून घ्यावं आणि नंतर मग सँडविचची चटणी बनवावी.
त्याच्यासाठी मी इथं पहिले वाटण करून घेते. मी वाटण करण्यासाठी खोबरं, लसूण, कोथिंबीर, जिरं, कांदा, टोमॅटो हे सगळं वाटून घेतलं. थोडंसं आल्याचा तुकडा, हे सगळं मी एकत्रच वाटून घेतलेलं आहे. आणि इथं कच्चंच वापरलेलं आहे, भाजून वगैरे काहीच घेतलेलं नव्हतं. आणि मला इथं सँडविचची चटणीसुद्धा बनवायची होती. सँडविचची चटणी मी कोथिंबीर आणि पुदिना टाकून बनवतात, पण मी पुदिना नव्हतं वापरला. पुदिन्याच्या जागेवर तुम्ही थोडीशी शेव घ्या. शेवनी पण खरंच चटणी खूप छान बनते, अप्रतिम बनते आणि थोडीशी थिक बनते. त्याच्यामुळे जेव्हा हिरवी चटणी बनवाल ना, थोडीशी शेव वापरा त्याच्यामध्ये. इथे शेव घेतली मी, जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती घेऊ शकता, काहीच हरकत नाही. आणि कोथिंबीर, मिरची आणि लिंबू. आता इथं वाटण आपलं झालेलं आहे. आता मी भाजी फोडणीला घालते. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं. हे सगळं भाजून झालं की जगभरातले मसाले टाकून घ्यायचे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते मसाले टाकू शकता. फक्त या रस्सा भाजीमध्ये तुम्हाला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. मी इथं बाजूला गॅसवरती गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्याला जे काही लागलेलं होतं मसाला तो सगळा इथं कढईत काढून घेतला. व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. नंतर इथं मसाले टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. मला इथं सँडविचचं लागणार होतं साहित्य ते सुद्धा इथं समोर काढून घेतलं, कारण मला दोन्ही गोष्टी एकत्रच बनवायच्या होत्या, कारण तिला शाळेत सोडायचा टाईमसुद्धा होत होता. त्याच्यामुळे मला आणि चटणी वगैरे हे सगळं बनवायला थोडंसं प्रिपरेशन करायला वेळ तर लागतोच. त्याच्यामुळे मी भाजी ठेवली इथं भाजी इथं गॅसवरती ठेवलेली आहे. आता बघू शकता आपला मसाला भाजून झालेला आहे. मी थोडंसं झाकण ठेवलं वाफ काढायसाठी. आता याच्यामध्ये आपल्याला ना शिजवलेली अंडी टाकून घ्यायची आहेत. तुम्ही जर का शिजवली नसतील ना अंडी, तर तुम्ही कच्ची अंडीसुद्धा या मसाल्यामध्ये फोडू शकतात. फक्त त्यासाठी ना भाजीला अशी उकळी यावी लागते. भाजी मस्त जेवढी रस्सा भाजी करायची ना तेवढं पाणी वगैरे टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि उकळलं की वरतून अंडी फोडून घ्यायची. मस्त ही सुद्धा भाजी अशा पद्धतीने केली तर खरंच चांगली लागते. आता इथं बाजूला बघू शकता आपली सँडविचची चटणी पण माझी तयार झालेली आहे. फक्त मला आता व्हेजिटेबल वगैरे होते ना त्या कट करून घ्यायच्या होत्या, त्यासाठी मी बटाटे शिजवून घेतले होते. आता बघू शकता इथं भाजी, आता मसाले सगळे भाजून झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी अंडी टाकून घेणार आहे आणि याच्या मीठ टाकायचं आहे आणि वाफ काढून घ्यायचं आहे. मग मस्त आपली इथं भाजी तयार होते. इथं बघू शकता आता मी इथं पाणी टाकून देते आणि मग उकळी येण्यासाठी गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत इथं सँडविचची तयारी करून घेतली. सगळं चटणी वगैरे सगळं बनवून घेतलं, भाज्या वगैरे कट करून घेतल्या. आता ब्रेडला इथं बटर लावून घेतलं, नंतर मग इथं चटणी लावून घेतली आणि नंतर ज्या काही व्हेजिटेबल असतील तुमच्याकडं, म्हणजे इथं बघा कांदा, टोमॅटो, बटाटा, काकडी आणि अजून तुम्हाला गाजर, बीट हे सगळं वापरायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं टाकू शकता, काहीच हरकत नाही. आता इथं माझ्याकडे जे सँडविच बनवायचं जे होतं सँडविच मेकर त्याच्यामध्ये बनवणार आहे. तुमच्याकडे जर नसेल ना तर तुम्ही इथं तव्यावरती सुद्धा बनवू शकता, काहीच हरकत नाही.
आता बघू शकता मी इथं गॅस ऑन करून घेतलेला आहे. आता हे सँडविच मेकर जे आहे ते ठेवलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला एक एक करून एखाद दोन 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 मिनटासाठी आपल्याला पलटी करून घ्यायचं. जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर काय होईल ते करपून जाईल. जास्त 2 मिनटं पण ठेवायची गरज नाही, एक एक मिनटं असं टर्न करायचं आणि नंतर बघायचं आपण किती भाजलं ते. नाहीतर 2 मिनटं जर ठेवलं तर सगळा धुरळाच होऊन जाईल, सगळं करपून जाईल ते सँडविच. कारण माझ्याकडून एक करपलं असं सँडविच, नंतर जे बनवलं होतं मी ते करपून गेलं, कारण जेवण देऊन येईपर्यंत बाहेर ते करपलं. आता याच पद्धतीने मी सगळे सँडविच बनवून घेतले. मी तिला 3 सँडविच बनवून घेतले होते, एक तिला खाण्यासाठी द्यायचं होतं मला आणि 2 तिला टिफिनला द्यायचे होते. तर अशा पद्धतीने मी इथे हे बनवून घेतलं आणि नंतर जे राहिलेले होते आमच्या सर्वांना जे लागणार होते ते मी नंतर बनवले, स्वयंपाक झाल्याच्या नंतर जेवायला बसायच्या टायमाला, कारण ते ओलसर होतात ना, त्याच्यामध्ये आपण चटणी वगैरे लावतो त्याच्यामुळे ते चिपचिप होतं. म्हणून मग इथं आता बघू शकता बघा डब्यात मी बनवून घेतलं भरून. पाऊस असा चालू होता आणि मग अशीच मग मी तिला शाळेत सोडायला गेली डब्बा देऊन. तर याच नोटवरती आजचा इथं व्लॉग मी इथं संपवते. तर कसं वाटलं तुम्हाला माझा हा आजचा व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला का? आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.